आला आला, हाय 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 हाय, आला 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 वाटतं. मोठा मोठा आहे, मस्त आहे मस्त आहे, ठीक साईज.
हो.
नाही छोटा आहे थोडा, पहिला मोठाच वाटतंय, पण मस्त साईज आहे.
आता सुरुवात झाली आणि घालवावं लागलं.
सुरुवात पण मस्त आहे. आणि बघा इकडे तिघांचं वाटण्या लावतोय. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आज आलोय खाडीवरती, आपण बोईटं पकडायला आलोय. आपल्यासोबत आहे राख्या दादा आणि कैलास दादा आहे. तुम्हाला दाखवतो नंतरच, चला दाखवतो तुम्हाला. तर हा बघा आपल्यासोबत आज बोईटाना राख्या दादा आहे आणि इकडे कैलास आहे. तर मजा येणार आहे.
भरपूर मजा येणार आज बोईट पकडायला.
तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला व्हिडिओला सुरुवात करते. इकडे आहे कैलास भाई आणि आपली बॉटल बघा. आणि हे बघा कैलास भाई आहेत, बरेच दिवसांनी आपल्या चॅनलमध्ये आहेत. आणि तिकडे आहे राख्या दादा बघा.
आज भरपूर बोईट भेटतील शंभर टक्के, कारण पाणी चाललंय वरती.
आणि आता पहिला कैलास दादा उडवतोय, बघूया आता किती बोईटं काढतंय.
घे.
ही बघा आपली बॉटल आहे मित्रांनो, आपण पण बॉटल उडवतो.
होईट होता मागाशी, शिरलं ना, घाबरवलेले आहेत ते.
घाबरवले आहेत त्या बोईट?
आला वाटतं राख्या दादा आला, मस्त टाकल्या टाकल्या,
म्हटलं दोन आली का काय हो एकदा. मस्त साईज आहे रे.
मस्त साईज आहे. मस्त की आपण बॉटल उडवता.
त्यात येते मी.
गेली लांब. आला काय आपल्याला बोईट आलेला आहे मित्रांनो, मस्त की आरामात घेते. हा बघा
मस्त साईज आहे.
आता सुरुवात मस्त झाली बोईटाना. चला आपण परत बॉटल उडवू आपण. मस्त ला लांब टाकलंय.
आला आला वाटतं, मोठा मोठा आहे, मस्त आहे मस्त आहे, ठीक साईज.
हो
राख्यात आता काम पच्चीस झालं एक अजून मस्त मोठा आलाय. आपल्याला पण आलाय, बॉटल गुंतलेली, मस्त पटापट लागतात. आला आलाय, लगातार दोन काढलीत आपण. हा बघा, परत आपण बॉटलमध्ये मैद्याचा पीठ टाकलाय आणि परत उडवायचं आहे. बघा बॉटल बरोबर गेलंय. बोईट असा बाटलीच्या खालून म्हणजे असं साईडून जातंय, असा दणके देते जरा जरा, म्हणजे बाटलीच्या असं वरून तिरून फिरतं. तुला पण देत असेल ना, म्हणजे प्रॉपर प्रॉपर बाटली शिरत नाही.
मला पण देतोय. हम्म.
बोईट हाय या एरियाला, जाम बोईट आहे, पटापट आपल्याला भेटतील आता. आणि भरती पण लागले. आला आला, हाय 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 आला. लगातार बोईट भेटतात राकेश दादाला.
लगातार कसला मोठा साईज आहे.
काम परत एकदा बॉटल पुढं होतंय. बोईट आलाय, मस्त मजबूत आहे.
हाय हाय.
हा बघा साईज
आहे का आपलं
बाटली मस्त. परत एकदा आपण मैद्याचा पीठ बॉटलमध्ये मस्त चमच्याने ढवलायचं आहे.
कमाल रे. एवढ्या जवळ टाकतंय तरी पण असा काय दिसतंय तो.
आला आलाय बोईट आलाय.
अडकला.
साईज बघा मस्त आहे, पातळ पातळ साईज. अरे
कंटाळला असेल.
आला आला, मस्त मस्त.
हल्ला दोन आहेत का काय?
लाग लगातार बोईट येतात.
दोन आहेत का काय?
ना एकच आहे पण मोठा आहे.
मस्त मोठा साईज. अरे
दुसरी मैद्याची पिशवी फोडतो.
काहीतरी काय.
पटापट बोईट लागली ना का मजा येतं.
आणि आपलं तिकडं मजगाव गाव आहे, बघताय मस्त. आणि इकडं आहे तो नवीन पूल आणि इकडं जुना पूल आहे तो सध्या बंद आहे, म्हणजे पडीव झालाय. हो भरती आले, भरती भरती आला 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 बुट टाकल्या टाकल्या वेळ आला मित्रांनो.
आला आला.
साईजच आहे भारी. इकडे कैलास दादा बसलेले आहेत बघा, मस्त आहे ना साईज?
मस्त आहे.
आलाय बोईट आपल्याला, आला आला, मस्त आहे मस्त आहे मस्त आहे, हंड्रेड पर्सेंट आला.
हा
हा बघा शेवटची बॉटल आहे आपली, मस्त आहे की लांब जाऊ दे. आला आला डबल आला.
आला
हो
आता का टाकायला पाहिजे तो.
लगातार बोईट भेटतात आपल्याला.
मस्त भेटला.
साईज
साईडला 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 पोट उडू द्या, ते पटकन जाऊन पकडले टाकायला.
आला आला, मोठा आहे मोठा आहे मोठा आहे मोठा आहे मित्रांनो, मित्रांनो मोठा आहे.
घ्या ना काय लागते घालवला.
नाही छोटा आहे थोडा, पहिला मोठाच वाटतंय पण मस्त साईज आहे, सुरुवात पण मस्त आहे.
अरे आता सुरुवात झाली ना रे, अरे घालवला ना रे बॉटल.
पकड करायचा हा
आणि आपला पीठ पण संपला,
एक चमच असं
एक चम्मचच फक्त, आणि आपण जायची तयारीत आहोत.
एक तरी बारीक.
आणि राख्या दादालाच येतात बैठ, म्हणजे मगाचपासनं लक्की आहे.
चांगलीच लागलीत रे.
आपले बॉटल बिटल कवलून झाल्यात.
ए उद्या येशील ना? नाही नाही
हो आणि आपल्याला बोईट बघा किती भेटली, दाखवतो तुम्हाला डायरेक्ट.
तू दाखव. हा
बघा
आणि आजची बोईट बघा मित्रांनो आपली
काम पच्चीस झालंय. हा बघा राख्या दादाने किती मोठा बोईट काढला इकडं.
भरपूर भेटले, खतरनाक एकदम बोईट भेटली. हा मी आता काढला फ्रेश एकदम कडक मोठी साईज भेटली आपल्याला.
हा मस्त. आणि बघा इकडे तिघांचं वाटण्या लावतोय.
नाही त्या नाही त्याला बरोबर
आता संध्याकाळ पण झाले बघा, पाण्याला पण भरती लागले आणि आपण चाललो आता घरी. मस्त की पाणी आलंय. मित्रांनो, आता आपल्याला बरीचशी बोईटं भेटलीत. इकडे बघतोय, तुम्हाला दाखवतोय बघा. आणि आपल्यासोबत राख्या दादा पण होता आणि कैलास दादा पण आहे इकडे बघा.
लय मजा आली बोईट पकडायला, खतरनाक.
तर आता आपण चाललोय मित्रांनो घरी, बराच टाइम झालाय. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण मित्रांनो नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye.
Bye bye, चला.